नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीचे पराठे बनवलेले आहेत. आपण रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळला असाल तर असा जास्त तामझाम न करता साधा सुधा पराठा बनवू शकताय. दुधी भोपळा बघितलं की सगळेजण नाक मुरडतात, तर ते दुधी भोपळ्याचे जर पराठे बनवून खाऊ घातलात तर परत कधी बनवणार असा प्रश्न नक्की तुमचे घरचे तुम्हाला विचारतील. तर बघू शकताय मस्त असा पराठा बनवलेला आहे, मऊ लुसलुशीत होतो हा पराठा आणि खमंगसुद्धा लागतो. तर वेगवेगळ्या पद्धतीचे भरपूर पराठे आहेत. अशा पद्धतीचा नक्की नवीन पद्धतीचा बनवून पहा, नक्की आवडेल सगळ्यांना. मऊ लुसलुशीत होतात, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. काही टिप्स आहेत, चटणीसुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं बघू शकताय मी दुधी भोपळा घेतलेला आहे, अर्धा किलोच्या थोडं जास्तच आहे हा दुधी भोपळा. तर बघू शकताय वरची साल काढून टाकायची आहे आपल्याला, वरची साल ठेवायची नाही आपल्याला. तर मी वरची साल काढून घेत आहे, सॉरी टाकत आहे. आणि आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये कापून घेऊ शकताय. तर मी इथं फोडी करून घेतलेल्या आहेत, असं एकातनं दोन ते चार भाग करून घ्यायचे आणि त्याच्यामधनं फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता इथं बघू शकताय आपल्याला मिक्सरला हे फोडी वाटून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळं तुम्ही कमी जास्ती किंवा मोठ्या छोट्या फोडी करू शकता या ठिकाणी. आणि मधला गर मी काढून घेतलेला नाही किंवा काढून टाकलेला नाही, मी तसंच फोडी वाटून घेणार आहे. तर मधला जो गर आहे तो कवळाच आहे माझा. शक्यतो भोपळा घेते वेळेस कवळा घ्या, म्हणजे त्याच्याने काय होतं मधला गर काढणं लागणार नाही आपल्याला. तर आता इथं मी कवळाच भोपळा घेतलेला आहे या ठिकाणी. आता इथं बघू शकताय पाण्यात ठेवला होता, काळा पडेल भोपळा म्हणून आपला. तर आता इथं एक मिक्सरचं मीडियम जार असतं ना ते घेतलेलं आहे आणि पाण्यातला भोपळा पाणी निथळवून असं ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे दुधी भोपळा. आता इथं हिरवी मिरची चवीनुसार तिखट कमी जास्ती करू शकताय मंडळी तुमचं. आणि अद्रकचा 2 तुकडे घेतलेले आहेत, खूप छान फ्लेवर येतो याच्याने. आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे एकदम त्याच्यामध्ये गाठी घोटाळ्या राहिल्या नाही पाहिजेत दुधी भोपळ्याच्या. आता इथं 4 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे तुम्ही गव्हाचं पीठ तुमच्या ह्याच्याने कमी जास्तीसुद्धा करू शकताय. आता इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथं काळी तीळ वापरलेली आहे, जे काळी तीळ असते ती वापरलेली आहे, नमकीनमध्ये वापरतात ती. तर तुम्ही याच्या बदल्यात पांढरी तीळ असते ती सुद्धा वापरली तरी चालेल. आणि आता इथं बघू शकताय कसुरी मेथी जी असते ना ती वापरलेली आहे. आणि कसुरी मेथी थोडीशी हातावर अशी चोळून टाकलं की फ्लेवर खूप छान येतो. आता बघू शकताय, आता इथं बघू शकताय मी 2-3 चमचे दही घालून घेतलेलं आहे. दह्याच्या ऐवजी दही नसेल तुमच्याकडे तर तेलसुद्धा घातलं तरी 1-2 चमचे चालेल. आता इथं बघू शकताय मी जे दुधी भोपळ्याचं मिश्रण वाटून घेतलं होतं मिक्सरला ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला चिटकलं होतं म्हणून मी थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून याच्यामध्ये इसळून याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता बघू शकताय याच मिश्रणाने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे वरनं मी, तर अगोदरच हळद टाका. आता बघू शकताय मी दुसरं पाणी वापरलेलंच नाही या ठिकाणी, सगळं पीठ असंच मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, लागलंच तर 1-2 चमचे पाणी वापरा, पण जास्त पाणी वापरू नका कारण चव सगळी जाते मग पाणी दुसरं वापरलं की. आता इथं बघू शकताय मस्त असे चटपटीत आणि झणझणीत पराठे तयार केले होते मी इथं. तर तिखट थोडंसं तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्तच हे ठेवा. आता दह्यासोबतही खाऊ शकताय, पण याच्यासोबत खाण्यासाठी मी चटणी बनवली होती, ते चटणीसुद्धा पुढं चालून मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. त्याच मिश्रणामध्ये दुधी भोपळ्याच्या थोडीशी तेलाची धार सोडायची वरनं आणि या तेल अख्खं लावून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटासाठी याला भिजत ठेवायचं आहे किंवा मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. पूर्ण पिठाला तेल लावून घ्यायचं आहे.
आता मी इथं
आपल्याला व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जास्त कलर येऊ द्यायचा नाही कांद्याला. तर थोडाफार कलर आला की लगेच याच्यामध्ये टोमॅटो 2 कापून घेतलेले हे सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे लवकर मऊ पडतील टोमॅटो आपले. तर आता इथं बघू शकताय टोमॅटो थोडेसे मऊसर झाले की मग आपण याच्यामध्ये डाळवा टाकून घेणार आहोत. एक मोठ्या चमच्याने 4 ते 5 चमचे डाळवा टाकून घ्यायचा आहे. त्याला सुद्धा परतत राहायचं आहे, मीडियम करायचा आहे गॅस आपला. तर लॉंग व्हिडिओ होत होता म्हणून मी इथं शॉर्टमध्ये थोडंसं फास्ट केलेलं आहे. शेंगदाणे घालून घेतलेले आहे 3 ते 4 चमचे. तर आता वरती वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. असं वाफ काढून घेत घेतच आपल्याला हे मऊ पाडून घ्यायचे आहे. थोडंसं पाण्याची धारसुद्धा सोडली तरी चालेल. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार तिखट, गरम मसाला, चवीनुसार थोडंसं मीठ आपण अगोदरच टाकलेलं होतं. पाणी टाकून याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे आणि आता तडका देऊन घ्यायचा आहे. थोडंसं घट्टसर वाटली की आपली चटणी याच्यामध्ये पाणी घालू शकता. जिरा मोहरीचा तडका देऊन आपली चटणी आता रेडी झालेली आहे. आता इकडं आपलं पीठसुद्धा भिजून झालेलं आहे. बघू शकताय मस्त असं पीठ भिजून झालेलं आहे. छोटे छोटे गोळे लिंबा एवढे घ्यायचे आहेत. आता तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्ती घेऊ शकताय गोळे आणि साईजसुद्धा पराठ्याची मोठी किंवा छोटी करू शकताय. आता इथं बघू शकताय पराठा मस्त लाटून घेतलेला आहे आणि तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. पातळसर असे पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि तेल, तूप, बटर काही लावू शकताय. मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. खालनं वरनं तेल लावून डाग पडेपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे. बाकीचेही पराठे मी अशाच पद्धतीने लाटून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. नक्की अशा पद्धतीचे पराठे बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.